पहिले बिल भरा म्हणतात आणि मग सिव्हिलला घेऊन जा म्हणतात दादा.
कुठं?
ते अकोल्याला मी कनेरगावचे आहे सर.
हा.
तर ते चिराई हॉस्पिटलला म्हणतात पहिले बिल भरा म्हणतात आणि मग सिव्हिलला घेऊन जा म्हणतात.
कोणतं चिराई हॉस्पिटल?
अकोला.
हा.
अकोल्याला आहे मी, कनेरगावचा आहे, नितीन हडगीर.
हा.
हा, तर ते माझी मुलगी भरती आहे म्हणलं ना तुम्हाला इथं अकोल्याला.
हा.
तर ते हे करा म्हणतात, पहिले बिल भरा म्हणतात.
कोण आहे? द्या त्याला फोन.
संतोष बांगर आहे.
हॅलो.
हॅलो.
हा, बोला ना.
आमदार बांगर बोलतो. कोण बोलताय?
बोला ना सर, सुनील बोलतो.
कोणतं हॉस्पिटल आहे तुमचं?
चिराई, चिराई हॉस्पिटल.
अरे चिराई हॉस्पिटल आहे, पण मग अशा पद्धती या पद्धतीने करताय का? लोक पैसे नाही तर तुम्ही व्हेंटिलेटरवर घेत ना पेशंट?
व्हेंटिलेटर घेतच नाही सर, यांना सांगितलं व्हेंटिलेटर
आता बोंबलायला घ्यायले का? पैसे दिल्याशिवाय व्हेंटिलेटरवर घेत ना म्हणता.
सांगितलंच नाही काही.
पेशंटला जर कमी जास्त जर झालं तर दवाखान्याला राख लावेल तुमच्या, ध्यानात ठेवा.
सर, पैशासाठी बोललोच नाही मी.
काय पैशासाठी बोललो नाही म्हणता? त्याला ते म्हणाले की पहिले आधी तू 25,000 भर, तेव्हा तुला व्हेंटिलेटरवर घेतो.
यांच्याकडे घेतला ना आपण.
डॉक्टर आहेत का तुम्ही? खाटीक आहेत?
कारण आमच्या बाळाचं वजन जास्त पडतं, तर औषध घेत बसले.
नाही, डॉक्टर आहेत का खाटीक आहेत तुम्ही?
ते बोलतो आम्ही
ते पेशंटला व्हेंटिलेटरवर घ्या, काही कमी जास्त जर झालं तर दवाखान्याची राख लावून टाकील, ध्यानात ठेवा.
तुम्ही व्हेंटिलेटर घ्या, सांगतो यांना, बोलतो आम्ही त्यांना.
हा, ताबडतोब व्हेंटिलेटरवर घ्या पेशंटला. ते लेकरू त्याला निमोनिया झालाय आणि त्याला तुम्ही पैशा पायी फक्त तुम्ही त्याला व्हेंटिलेटरवर घेत ना.
यांना पैशासाठी काय बोललोच नाही सर. आणि वॉचमॅन आता आले ते हे करून यांना पैशासाठी काय बोललो
अहो, आता मला ते घंट्यापासून फोन करायलेत ना.
नाही, मात्र का पहिल्यांदाच मात्र पहिल्यांदाच घराकडे आले ते.
हा, बोला त्यांना.
सर, मी इथं दादा 3 दिवसापासून भरती आहे म्हणलं मी.
अच्छा.
हा, मुलगी ते आता आज सिरियस झाली जास्त.
मी सांगितलं त्या डॉक्टरला आता. त्याला फक्त पेशंट घेऊ जाऊ नको व्हेंटिलेटरवर, सांगू त्यांना काय राहते ते.
हो. हॅलो.
हॅलो.
हा दादा.
काय झालं, घेतलं व्हेंटिलेटरवर?
हो, घ्यायले तर प्रोसेस चालू आहे त्याची.
हा, चालतंय, ठीक आहे.
हो.
काय वाटलं तर पुन्हा मला फोन करा.
हो, हो.
बरं, ठीक.